हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत Farsan Bhaji. जर एखाद्या दिवशी आपल्या घरात भाजीसाठी काहीही शिल्लक नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची Farsan Bhaji नक्की ट्राय करून बघा. ही भाजी बनवायला अतिशय साधी सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. फरसाणची भाजी बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि ती झटपट तयार होते. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे एक कांदा, एक टोमॅटो, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे एका डिशमध्ये फरसाण घेतलेले आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली फुलल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत 1 ते 2 मिनिट तेलावर परतवून घ्यायचा आहे. कांदा घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि कांदा आणि कढीपत्ता 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे तेलावर परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट कांदा चांगला तेलावर परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिट टोमॅटो तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धनेपूड पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. काळा मसाला नसल्यास त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर सगळे मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट सगळे मसाले चांगल्या प्रकारे तेलावर परतले गेल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढे हवे आहे तेवढे पाणी घालून घ्यायचे आहे. जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडे जास्त पाणी घालून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे. पाणी घालून झाल्यानंतर रस्सा आपल्याला उकळी येईपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून झाल्यानंतर गॅस एकदम बारीक करून रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे.
रश्श्याला चांगल्या प्रकारे उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फरसाण टाकून घ्यायचे आहे आणि फरसाण टाकून चांगल्या प्रकारे 1 ते 2 मिनिट हलवून घ्यायचे आहे. सगळे फरसाण रश्श्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचे आहे आणि त्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे हलवायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक ठेवायची आहे, जेणेकरून आपले फरसाण फार गाळ शिजणार नाही, ते चांगल्या पद्धतीने शिजले जाईल. फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली फरसाणची भाजी तयार होते. 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला फरसाणची भाजी बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर आपल्याला जशी हवी आहे त्या प्रमाणात फरसाणची भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत तयार झालेली आहे. ही भाजी खायला अतिशय चविष्ट अशी लागते. जर तुम्हाला खूपच जास्त भूक लागली असेल आणि कमीत कमी वेळेत तुम्हाला काही तयार करायचे असेल तर तुम्ही फरसाणची अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.